आज आपण गाजरचा हलवा बनवतोय, तर मग चला सुरुवात करूया. इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. गाजर आपण स्वच्छ धुवून आणि खिसून घ्यायचे आहेत. मी इथं मोठ्या खिसणीने गाजर खिसलेला आहे. तुम्हाला खिसायचा नसेल तर तुम्ही मिक्सरला बारीकसुद्धा करू शकता किंवा चॉपरने एकदम बारीक करून घ्या. आता आपण एका कढईमध्ये 2 चमचे तूप घालून घेऊया. तूप गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये गाजर घालून घेऊया. आता हे गाजर आपल्याला चांगलं 3 ते 4 मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. हा खीस याचा जसा भाजेल तसा थोडासा कलर चेंज होतो. आपण हे फास्ट गॅसवरच सुरुवातीला भाजणार आहोत. हे आपण सुरुवातीला तुपात भाजल्यामुळे ह्याच्यातलं मॉइश्चर पण कमी होतं जरा आणि हलवा पण एकदम टेस्टी लागतो. त्यासाठी आपल्याला सुरुवातीला हे 4 ते 5 मिनटं आपण भाजून घेणार आहोत. आता आपला चांगला भाजलेला आहे आणि तुम्ही बघू शकता याचा कलर पण चेंज झालेला आहे. तर ह्यामध्ये आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट घालून घ्या. मी इथं काजू आणि बदाम बारीक कापून घातलेला आहे. आणि आता आपल्याला ह्यामध्ये 1 वाटी दूध घालायचं आहे. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. दूध घातल्यामुळं आपला खीस हा एकदम मऊ होतो. दूध तुम्ही स्किप केलं तरी चालेल. हे आपण थोडंसं दुधामध्ये परतवून घेऊया 2 ते 3 मिनटं. आता आपण ह्यामध्ये साखर घालून घेऊया. मी इथं 1 कप साखर घालते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे साखर कमी जास्त करू शकता. आता आपण गाजरचा खीस चांगला परतवून घेऊया. आता ह्याच्यात साखर जशी विरघळेल तसं पाणी सुटेल ह्याला. आपल्याला हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता ह्याला पाणी सुटायला लागलेलं आहे साखरेमुळं. आता ह्या साखरेच्या पाण्यामध्येच आपल्याला खीस चांगला शिजवून घ्यायचा आहे.
याला पाणी भरपूर सुटलेलं आहे. या पाण्यामध्येच आपण गाजरचा खीस चांगला शिजवून घेऊया. 4 ते 5 मिनिटांसाठी आपण शिजवून घेणार आहोत, एकदम कमी गॅसवर. आता आपला हलवा तयार होत आलेला आहे. तर वरून आपण इथं 1 चमचा वेलची पूड घातलेली आहे मी. इथं मी वेलची आणि साखर बारीक करून घेतलेली आहे, त्यामुळे मी 1 चमचा घातलेली आहे. तुम्ही फक्त वेलची घेतली तर पाव चमचा तुम्ही वेलची पावडर टाका. आपण हे चांगलं मिक्स करून घेऊया. आता आपला हलवा तयार झालेला आहे. हा आपण 2 मिनिटांसाठी परतवून घेतोय. आपल्या हलव्याला आता तूप सुटलेलं आहे बाजूने. तर आता आपण हा गॅस बंद करून घेऊया आणि हा प्लेटिंग करायला घेऊया. तर एका बाउलमध्ये आपण हा गाजरचा हलवा काढून घेऊया आणि सर्व करूया. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. Thank you.